नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. कंपनीच्या दूषित पाण्यामुळे गावकऱ्यांचे जगणे झाले मुश्किल. बुटीबोरी एम.आय.डि.सी. मधील कंपन्यांचा प्रताप गट ग्रामपंचायत आंदोलनाच्या पावित्र्यात. nagpur जिल्ह्यातील पंचतारांकित असलेल्या बुटीबोरी एम.आय.डि.सी. मधील कंपन्यांचा नियमबाह्य निष्काळजीपणा व बेजबाबदारपणा नुकताच चव्हाट्यावर आला असून कंपनीच्या दूषित पाण्यामुळे गावकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष देत किरमिट भारकस गट ग्रामपंचायतने आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचा निर्णय नुकताच पुढे आला आहे. बुटीबोरी एम.आय.डि.सी. परिसरात औद्योगिक क्षेत्रातील काही कंपन्या मनमानी कारभार करीत असल्याचे कंपनीचे दूषित सांडपाणी व कंपनीतून निघणारे रंगीबिरंगी विषारी पाणी गावातून वाहत असल्याचे चित्र पुढे आले आहे. यांचा मनमानी कारभार एवढा सुरू आहे की नाल्यांमधून वाहत गावाशेजारील खुल्या आवारामध्ये जागांमधून विषारी आणि रासायनिक पाणी वाहताना निदर्शनास येत आहे. आदित्य एअर प्रोडक्शन कंपनीने तर नियमच धाब्यावर बसवले आहेत. या कंपनीचे रसायन मिश्रित दूषित पाणी चक्क उघड्या आवारात जमा होत असून याची दुर्गंधी दूरवरपर्यंत येत असते. अशावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मात्र गाढ निद्रा अवस्थेत असल्याचे चित्र निदर्शनास येत आहे. अनेक तक्रारी करूनही प्रशासन कारवाई का करत नाही असा एकच प्रश्न विषारी पाण्याचा सामना करणाऱ्या नागरिकांना पडला आहे. कंपन्या रोजगार देण्यासाठी असतात हे मात्र खरे, परंतु परिसराचा विकास करण्यासाठी असतात हे सुद्धा खरे आहे. पण नागरिकांचे आरोग्य धोक्यात टाकणाऱ्या अशाही काही कंपन्या असतात हे आज समजते. किरमिट भारकस बस स्टॉप ते आंबेडकर नगर या भागातील खरे चित्र बघितले तर कंपन्यांचा प्रताप निदर्शनास येतो. खऱ्या अर्थाने लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, गुरेढोरे, जनावरे यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या बेजबाबदार कंपनीवर दंडात्मक व कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. या बाबतीत किरमिट भारकस गट ग्रामपंचायतचे उपसरपंच अतुल गावंडे, सदस्य धीरज गायकवाड यांनी या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले असून कंपनीवर तातडीने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी रेटून धरली आहे. अन्यथा गट ग्रामपंचायतच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल अशीही मागणी त्यांनी यावेळी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता बुटीबोरी सर्कल प्रतिनिधी अंकुश बावणे.